नमस्कार मित्रांनो, Annadata Shetkari Mitra या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी दीपक जाधव आणि आपण आज आलेलो आहोत किनवट बैल बाजारामध्ये. किनवट बैल बाजार हा दर रविवारी भरतो आणि तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथे आहे. तर मित्रांनो, पाहू शकता अतिशय चांगला असा भरगच्च भरलेला बैल बाजार. आता आपण एक एक बैलजोडीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा ही विनंती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आपण आता व्हिडिओ सुरू करू. तर मित्रांनो, आपण पाहू शकता लाल कंधार जातीची बैलजोडी आपल्या नजरेसमोर आहे आणि या जोडीची माहिती विचारू आपण आप्पाजीला. तर मित्रांनो, पाहू शकता अतिशय चांगली अशी बैलजोडी, उंच पूर्ण. इकडे आप्पाजी आणि हे कास्तकार आप्पाजी आपले. तर आप्पाजी, मला सांगा किती दात झाल्या?
दोन दात चार दात आहे.
2 दात 4 दात.
हो.
कामाला कशी आहे?
कामाला गॅरंटीची आहे.
मग शिकवले ना तुम्ही?
हो, शिकवले.
बरं बरं.
चालू आहे.
कास्तकारच आहे ना तुम्ही?
हो, चालू आहे कामाला.
ठीक आहे. तर मला सांग किंमत किती ठेवली आहे?
किंमत 1.10 ठेवली.
1,10,000 नाही का?
हो.
हे झाली सांगायची, कमी जास्त करून टाकसा.
हो. हो, करूच ना, कमी जास्त होईल.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा
9765196586.
आणि नाव आणि गाव सांगा.
शंकर जाधव, मलकापूर.
ठीक आहे. तर मित्रांनो, पाहू शकता मी मागून दाखवतो जोडीला. आपण पाहू शकता अतिशय उंचपुरी अशी जोडी. तर जोडी जर आवडली असेल तर आप्पाजीच्या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा. आता पाहू आपण दुसरी बैलजोडी. तर मित्रांनो, पाहू शकता अतिशय चांगली अशी बैलजोडी आपण पाहत आहोत आणि हे कास्तकार भाऊ आहे, त्यांना विचारू आपण या जोडीची माहिती.
नमस्कार, मी प्रथम माझं परिचय देतो. मी प्रकाश नागोराव नायता, मलकापूर खेरडा येथील रहिवासी असून किनवट तालुक्यात आपलं गाव आहे आणि आपण ही जोडी विकण्यासाठी आणलेली आहे. तर ही जोडी बागायतदार शेतीसाठी आहे ही जोडी आणि या जोडीची किंमत आपण 1,10,000 रुपये ठेवलेले आहे. आणि कोणी जर व्यापारी गिराईक असेल तर आपण निगोशियल करू, कमी जास्त करू, त्याच्यात कमी जास्त करून देऊ. आणि ही जोडी एकदम चांगली देखणीबाज आणि कामाला जशी देखणीबाज आहे तशीच कामाला पण आहे. त्यासाठी जर कोणाला आवडत असेल, कोणाला पसंत असेल तर आपण कमी जास्त करून देऊन टाकू.
मोबाईल नंबर.
माझा मोबाईल नंबर आहे 7218750750.
तर आपण पाहू शकता अतिशय चांगली माहिती आपले भाऊंनी दिलेली आहे.
धन्यवाद.
तर जोडी पण अतिशय चांगली अशी रुबाबदार जोडी आहे मित्रांनो, पाहू शकता आपण.
एकदम देखणी अशी बैलजोडी आणि संपूर्ण माहिती भावना आपल्याला सांगितली आहे. त्यामुळे जर आपल्याला जोडी पसंत पडली तर भाऊच्या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा. आता पाहू आपण दुसरी बैलजोडी. तर मित्रांनो, आपण पाहू शकता किनवटच्या बैल बाजारामध्ये अतिशय चांगली अशी बैलजोडी आलेली आहे आणि या जोडीची माहिती विचारू भाऊला. इकडे इकडे भाऊ, मला सांगा किती दात झालेले आहे आणि कामाला
चार चार दाती आहे. कामाला कुठे लावा, गॅरंटी फुल.
फुल गॅरंटी? ठीक आहे. तर किंमत किती ठेवली आहे?
70,000 भाऊ.
70,000.
हो,
तर हे सांगायचे झाले, द्यायचे द्यायचे 70.
द्यायचे 70. हां, होईल होईल.
बरं, कमी जास्त त्याच्यात होईल ना? बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा
8999478907.
आणि गाव आणि
दामनदरी,
नाव.
अर्जुन तुकाराम जाधव.
ठीक आहे. तर मित्रांनो, मागून मागून दाखवतो. हो ना, या जोडी मागून, ही जोडी मागून पहा. आणि यांचीच एक चांगली अशी बैलजोडी आहे दुसरी, ते पाहू आपण. हो, ही तुमचीच जोडी आहे का?
हो,
अच्छा, इकडे थोडी या जोडीची माहिती सांगा.
1,05,000 रुपये आहे. कुठे लावा, गॅरंटी.
आणि कडदात आहे का कसं?
सहा सहा दात आहे.
सहा आहे का? अच्छा,
हो, एक सहा दाती आहे, एक शेलकर आहे.
बरं.
हो.
तर मित्रांनो, आपण मागून दाखवतो तुम्हाला. आणि हे शेतकरी आहे आपले. तर मित्रांनो, आता पाहू आपण दुसरी बैलजोडी.
57चे देव हो. काय म्हणता हो पाटील? हा काय म्हणता? देऊन टाकलो 57चे, जाऊ दे.
नको दादा, नको नको. अरे नको, मला भाडं नाही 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 नाही.
दे दादा पैसे, दे दे पैसे दे हो. दे ना,
दे पैसे दे. पैसा सी 57 आता सेम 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 57 आता सेम.
दे दे पैसे. दे ना.
2000 भाडा येतो.
1500 येते ना?
1500 2000 येतो.
हे घे मोज.
मोज मोज रे पैसे.
57,000.
57,000.
तर मित्रांनो पाहू शकता, झाली का थाप नाही मारली ना?
हो हो,
हो मारले ना.
मारा एक वेळा मारा.
हे 500 नोट दे, थाप माराले.
एकच मार ना.
मार.
एक थांब येते रे.
57,000.
57,000 57,000.
तर मित्रांनो पाहू शकता, 57,000ची जोडी आपण खपलेली आहे ही जोडी. आणि हा सौदा संजीव भाऊ.
अरे हो दे, जाऊ दे.
तुमचं नाव काय?
उमेश
जाधव.
उमेश जाधव भाऊना सौदा केलेला आहे, आपण पाहू शकता. आणि हे संजीव भाऊ
19, 20,
उल्हास भाऊ
आणि हे उल्हास भाऊ.
22, 23,
ठीक आहे. तर मित्रांनो, आता पाहू आपण दुसरी बैलजोडी.
27.
नमस्कार मित्रांनो, अतिशय चांगल्या अशा जो एका दावणीजवळ आलेला आपण आणि या दावण हे दावण मालक आहे, तर यांना विचारू या दावणीमधले बैलजोड्या कशा किमतीमध्ये आहे. तर काका मला सांगा किती दात झालेले आहे?
अवदाती आहे.
अवदाती आहे का?
हो.
अच्छा, आणि शिकवलेले आहे का?
चाललेले आहे गाडीला वखराला.
अच्छा, तर मग किंमत किती ठेवली आहे तुम्ही?
73.
73. काही कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाते बैठकवर.
ठीक आहे. आणि मित्रांनो नंबर तर आपण देणार आहोत, पण दुसऱ्या पण जोडीची माहिती विचारू. या जोडीची माहिती सांगा, किती दात झाले?
ते दोन दोन दादा.
दोन दोन आहे का?
हो.
आणि कामाला?
कामाला गाडीला चाललेले आहे.
अच्छा, किंमत
70.
70मध्ये कमी जास्त होऊन जाईल.
हो काय मग.
ठीक आहे. हे तुमचीच आहे ना?
हो, 65 सांगा.
65.
2 10 4 10.
अच्छा, आणि कमी जास्त होऊन जाईल.
हो.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8805575105.
ठीक आहे. तर मित्रांनो आपण तीन बैलजोड्या तुम्हाला दाखवलेल्या आहे आणि मागून पुढून सुद्धा दाखवून देतो. याची किंमत आणि बैलाचे दात तुम्हाला सांगितले आहे. हे अवदात आहे, आपण पाहू शकता. मागून मागून सुद्धा दाखवतो तुम्हाला. हे अवदात आहे, हे दोन दात आहे आणि चार दात सहा दात आहे. तर जोडी जर लागली असेल तर भाऊच्या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा. आता पाहू आपण दुसरी बैलजोडी. तर मित्रांनो पाहू शकता ढवळ्या कलरची अतिशय चांगली अशी बैलजोडी आपल्या नजरेसमोर आलेली आहे आणि या जोडीची माहिती विचारू भाऊला. भाऊ मला सांगा किती दातं झालेली आहे?
दोन दोन दात आहेत.
दोन दोन आहे का?
हां, कामाला एक नंबर उभाट्या.
अच्छा, कामाला उभाट्या बिलकुल शिकवलेले आहे चांगले.
हां हां, चांगले शिकले आहेत.
ठीक आहे. तर किंमत किती ठेवली आहे?
1.5.
बापरे, 1.5 तर भरपूर झाले.
कमी जास्त करूत ना.
ठीक आहे.
हां, त्याची 60.
आणि हे वाले
दोन दोन दात.
दोन दोन आहे का?
हां, कामात चालू आहेत.
बरं, गॅरंटी सर्व कामाची.
हां हां.
ठीक आहे. तर मला सांगा तुम्ही मोबाईल नंबर सांगा.
77 98 97 12 21.
हो हो, ठीक आहे.
हो.
तर मित्रांनो जोडी जर आवडली असेल तर भाऊच्या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा. आता पाहू आपण दुसरी बैलजोडी. मित्रांनो पाहू शकता ढवळ्या कलरची बैलजोडी अतिशय चांगली अशी आहे आणि या जोडीची माहिती विचारू भाऊला. भाऊ मला सांगा किती दातं झालेली आहे?
आता कडदाते आहेत.
कडदात आहे का?
हां, कामाची full guarantee.
अच्छा, आणि कामाची गॅरंटी? Full guarantee.
Full guarantee.
ठीक आहे. तर मला सांगा किंमत किती ठेवली तुम्ही?
किंमत 80 शिपली.
80 आहे का?
हो, 80.
बरं, कमी जास्त होऊन जाईल.
हो, होऊन जाईल.
ठीक आहे. एकदा मोबाईल नंबर सांगा.
8975115288.
ठीक आहे. तर मित्रांनो मागून पुढून मागून दाखवतो तुम्हाला.
आपण पाहू शकता अतिशय चांगली अशी बैलजोडी, सर्व कामाला राईट आहे. आवडली असेल तर भाऊच्या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा. आता पाहू आपण दुसरी बैलजोडी. तर मित्रांनो, पाहू शकता अतिशय चांगले असे छोटे गोरे आपल्या नजरेसमोर आलेले आहे. त्याची माहिती विचारू भाऊला. भाऊ इकडे या.
बोला भाऊ.
मला सांगा किती दात झालेले आहे?
हे अवधाती आहे सर्व.
अवदात आहे.
हा.
शिकून आहे का मग?
नाही साहेब, नाही अजून.
शिकून नाही आहे का? अच्छा, तर मग तुम्ही किंमत किती ठेवली?
आता याची 50,000 ठेवली.
50 तर खूप जास्त होऊन राहिली, कमी जास्त?
काहीच नाही, कमी जास्त देतात आलं तसं.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
8390191630.
ठीक आहे.
द्यायचं म्हणून 50,000 काही नाही, आलं तर द्यायचं, आपलं घरचा माल आहे आपल्याला.
बरं, शेतकरी आहे ना तुम्ही?
हां, शेतकऱ्याचा माल, घरचे वासरं.
ठीक आहे. तर मित्रांनो, पाहू शकता छोटे असे मस्त गोरे आहे आणि मागून पुढून पाहून घ्या. तर मित्रांनो, शेतकरी आहेत आणि तुम्हाला जर गोरे पाहिजे नसेल तर भाऊच्या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा. आता पाहू आपण दुसरी बैलजोडी. तर मित्रांनो, आपण फिरत आहोत किनवटचा बैल बाजार. आपण पाहू शकता भरगच्च असा भरलेला. तर मित्रांनो, कास्तकाराची बैलजोडी आपल्या नजरेसमोर आलेली आहे आणि या जोडीची माहिती विचारू आपण काकाला. इकडे या भाऊ. या जोडीची माहिती विचारू भाऊला. भाऊ, मला सांगा किती दात झाले?
चार चार दात आहे.
चार चार आहे.
हो.
कामाला?
कामाला चांगले आहेत, गाडी वखराला सगळ्याला लावले आहेत.
अच्छा, तर किंमत किती ठेवली आहे तुम्ही?
याची किंमत ठेवली 65,000. हो.
65 सांगायचे, द्यायचे?
हो. हा, आली कमी जास्त करू.
कमी जास्त करायचं.
हो.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
9049356788.
नाव आणि गाव सांगा.
कोंडबा कोरडे, राहणार आंबडापूर, तालुका उमरखेड.
ठीक आहे. तर मित्रांनो, पाहू शकता अतिशय चांगली कास्तकारची बैलजोडी आहे. तर तुम्हाला आवडली असेल तर भाऊच्या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा. आता पाहू आपण दुसरी बैलजोडी. तर मित्रांनो, आपल्यासमोर गोरे आपण पाहत आहोत, अतिशय चांगले असे गोरे. या गोऱ्याची माहिती विचारू भाऊला. भाऊ, मला सांगा किती दात झाले आहे?
दोन दोन दाते आहे.
दोन. शिकवलेले आहे का?
हो, चालू ना, एक वर्षाच.
बरं, तर मला सांगा किंमत किती ठेवली?
57,000.
57.
हो, होऊन जाईल, सौदाला बसल्यावर कमी जास्त होईल.
कमी जास्त होऊन जाईल? बरं, ठीक आहे. आणि तुमचं नाव आणि गाव सांगा.
गजानन राठोड, मच्छिंद्र पार्टी.
ठीक आहे. तर मोबाईल नंबर?
7620122949.
ठीक. तर मित्रांनो, पाहू शकता अतिशय चांगले असे गोरे आपल्याला मी मागून पुढून दाखवतो तुम्हाला.
गोरे जर पसंत पडले असेल तर भाऊच्या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा. आता पाहू आपण दुसरी बैलजोडी. मित्रांनो, आपण पाहू शकता मोठ्या मापाची बैलजोडी आपल्या नजरेसमोर आलेली आहे आणि हे आप्पाजी आहे. आप्पाजीला विचारू या गोऱ्याची माहिती. आप्पाजी इकडे या, इकडून या इकडे. मला सांगा किती दात झाले आहे?
अर्ध्याची.
अर्धात कडदात आहे.
हां, कामाला एक नंबर आहे.
अच्छा, तर कामाला कशी आहे? कामाची गॅरंटी घेता?
हो.
ठीक आहे. किंमत किती ठेवली आहे?
90,000.
90. कमी जास्त होऊन जाईल. ठीक आहे. तर मोबाईल नंबर सांगा.
9689223250.
तर मित्रांनो पाहू शकता मोठ्या मापाची बैलजोडी आहे, शेतकऱ्याची बैलजोडी आहे. हो, मागूनही दाखवतो तुम्हाला, पाहू शकता आपण. तर जोडी जर पसंत पडली तर आपाजीच्या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा. आता पाहू आपण दुसरी बैलजोडी. तर मित्रांनो पाहू शकता ढवळा कलरचे गोरे आपल्या नजरेसमोर आलेले आहे. या गोऱ्याची माहिती विचारू भाऊला. भाऊ इकडे, किती दात झालेले आहे?
दोन दोन दाते आहे.
दोन दोन. शिकवलेले आहे का?
हो, एका एका वर्षात चाललेले.
चाललेले आहे.
हो.
अच्छा, तर मला सांगा किती किंमत ठेवली आहे?
यांचे 65 ठेवले.
65,000.
हो.
बरं, मग कमी जास्त होऊन जाईल.
हो, होऊन जाईल.
ठीक आहे. तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
96044 96044 15992.
आणि नाव आणि गाव?
पारडी, वाई बाजार.
ठीक आहे. तर मित्रांनो पाहू शकता चांगले असे गोरे आपण दाखवलेले आहे. जर तुम्हाला जर आवडले असेल तर भाऊच्या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा. आता पाहू आपण दुसरी बैलजोडी.